तर सुनील फुलारी यांना दुसऱ्यांदा राष्ट्रपती पुरस्कार घोषित करण्यात आलेला आहे. सुनील फुलारी हे कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक आहेत. सुनील फुलारी यांना दुसऱ्यांदा राष्ट्रपती पुरस्कार घोषित करण्यात आलेला आहे.
कोल्हापूर क्षेत्राचे महानिरीक्षक आणि विशेष पुरस्कार मिळाले, राष्ट्रपती पदक आज मिळालं आहे. आपल्यावर बोलण्यासाठी काय सांगाल सर, आज आपल्याला राष्ट्रपती पदक मिळालं, याबद्दल आपण कोणाला याचं सगळं श्रेय द्याल?
हे जे काही पदक मिळतं, जो गौरव होतो माननीय राष्ट्रपती आणि भारत सरकारकडून, हे आमच्या सगळ्यांचं सांघिक कार्याचं एक फळ असतं. जिथे जिथे आम्ही काम केलेलं असतं त्या कार्यालयातले कर्मचारी, अंमलदार आणि जनता या सगळ्यांच्या सहकार्याने हे चांगलं काम घडून आलेलं असतं. नुकत्याच पार पडलेल्या आपल्या जे विधानसभा निवडणुका आहेत, लोकसभा निवडणुका आहेत, आपल्या चार पाचही जिल्ह्यांमध्ये हिंसाचारमुक्त निवडणुका झाल्या. सगळे सण आणि उत्सव सगळ्या धर्मांचे अतिशय शांततामयरित्या पार पडलेले आहेत. कोरेगाव भीमाचा बंदोबस्त आहे, पंढरपूरच्या पालखी वाऱ्या आहेत, जर विविध सण यात्रा उत्सव आहेत मंदिरांमधले, वेगवेगळे धार्मिक प्रसंग आणि VIP tours आहेत. हे अतिशय चांगल्या प्रकारे पाचही जिल्ह्यांमध्ये पोलीस अधीक्षक आणि त्यांच्या चमूंनी चांगलं काम केल्यामुळे पार पाडलेले आहेत. सुरक्षित आणि संरक्षित वातावरण राहिलेलं आहे आणि अशाच प्रकारे आम्ही सांघिक कार्य करत राहू आणि एक चांगलं पोलिसिंग समाजासाठी करून आणू अशी मला आशा आहे.
सर्व जिल्ह्यांनी चांगलं समावेशक काम केलं आणि यामुळे आज सगळ्यात जास्त राष्ट्रपती पुरस्कार मिळते, त्यामध्ये पहिल्या क्रमांकाचं नाव सुनील फुलारी यांचं आलं. याबद्दल जय महाराष्ट्राकडून अभिनंदन. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.